Lakshmichya pavlanni या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की कलाच्या आईबाबांनी रात्रभर जागून सगळं बनवलेलं असतं. बाबा हे डब्यात लाडू भरत असतात. काजल झोपेतून उठून येते आणि विचारते, बाबा तुम्ही रात्रभर जागे होतात ना, आता तुम्ही आराम करायला जा, मी करून ठेवते. परंतु बाबा म्हणतात, नाही मीच करणार. तर काजल त्यांना म्हणते, तुमचं पित्त खवळेल, नाहीतर मी आता कलाताईला फोन करते. बाबा हे आराम करायला जातात. काजल ही किचनमध्ये येते तर तिथे संगीता काम करत असते. आपल्या आईबाबांनी इतकं काम केलंय, रात्रभर ते जागलेत, त्यामुळे ती आईलाही आराम करायला जायला सांगते आणि भांडी घासून ठेवायचं म्हणते. हे दोघेही आराम करायला निघून जातात. दुसरीकडे चांदेकरांच्या घरी सगळेजण ब्रेकफास्ट करत असतात. सोहम लोणचं मागतो तर आई त्याला सांगते, आता जुनं लोणचं पुरेल आणि नवीन लोणचं बनवायचंय, ते मुरायला थोडा वेळ लागेल, पण तुला लोणचं मिळणार. कला ही सगळ्यांना त्यांच्या आवडीचं वाढत असते. तेवढ्यात अद्वैत तेथे येतो आणि तो नैनाकडे एक एनव्हलप देतो. नैना एनव्हलप उघडते तर त्यात चक्क तिला दिलेल्या हिऱ्याच्या हाराचं बिल असतं, 6 लाख रुपयांचं. हे पाहून नैनाला जबर धक्काच बसतो. नैना विचारते, हे काय आहे अद्वैत, तू मला 6 लाखांचं त्या हाराचं बिल का दिलं? तो तर तू मला गिफ्ट केला होतास ना. हे ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. अद्वैत म्हणतो, आपल्या घरचा नियम आहे, आपण सगळे पेढीतून आपल्या खर्चासाठी पैसे घेतो आणि त्यानंतर आपल्याला पेढीतून कोणतीही दागिना वस्तू हवी असेल तर त्याचे पैसे द्यावे लागतात. जर कलाने काही घेतलं असतं तर त्याचे पैसे मला द्यावे लागले असते. आता तू घेतलेस ना, मग याचे पैसे तू देणार किंवा तुझा नवरा राहुल, हे तुम्ही ठरवायचं. नैनाला काहीच समजत नाही की काय उत्तर द्यावं. तेव्हा तो राहुलला विचारतो, बोल आता काय करायचं? राहुल म्हणतो, तू बरोबर बोलतोय. नैनाला खूप राग येतो आणि ती चिडून रूममध्ये येते. राहुलही तिच्या मागे येतो. नैना ही राहुलला विचारते, हे काय आहे राहुल, मी आपल्याच पेढीतून दागिना घेतला तर त्याचं बिल भरायचं का, त्याचे पैसे द्यायचे का? राहुल चिडून म्हणतो, तुला एवढा महागाचा दागिना कुणी घ्यायला सांगितला होता, एवढे पैसे मला नाही जमणार द्यायला. नैना चिडून म्हणते, लग्न झाल्यापासून तू माझ्याशी असाच वागतोय, तू स्वतःहून मला काही देता येत नाही ना, म्हणून मला मागावं लागलं. या दोघांमध्ये चांगलीच बाचाबाची होऊ लागते. परंतु त्याच वेळेस नैनाला लगेच तिच्या डॉक्टर मित्राचा फोन येतो की मला तुला आज भेटायचंय. त्यामुळे नैना गप्प बसते. यावरून राहुलला संशय येतो. तर इकडे अद्वैतला कला म्हणते, तू खूप चांगलं केलंस की नैनाताईला त्या हाराचं बिल दिलंस. अद्वैत म्हणतो, तो तर आपला नियमच आहे. नैना हे सगळं ऐकते आणि तिला वाटतं हे सगळं कला जाणून बुजून करते, ती माझ्याविरुद्ध अद्वैतचे कान भरते, या कलाचा बंदोबस्त करावाच लागेल असं ती ठरवते. तर इकडे अद्वैत आणि कला या दोघांमध्ये पुन्हा एकदा कॉफीवरून भांडण सुरू होतं. कला त्याची कॉफी पिते तर ती खूप कडू असते. ही कडू कॉफी पिऊनच हा कडू झालाय असं तिला वाटतं.
इकडे संगीता नैना आणि कलासाठी बनवलेले सगळे पदार्थ पिशवीमध्ये भरते आणि काजलला सांगते की तिथे गेल्यावर नीट वागायचं, नीट बोलायचं, आबांसमोर डोक्यावरची टोपी काढून ठेवायची, नाहीतर तू चुकीचं वागशील आणि तुझ्या बहिणींना ऐकून घ्यावं लागेल. काजल म्हणते, नको काळजी करू, मी चांगली वागेल. आणि ती सगळं सामान घेऊन चांदेकरांच्या घरी यायला निघते. थोड्या वेळानंतर कला ही सानिकाला आपले सगळे डिझाईन्स पाठवते आणि तिला फोन करून सांगते, काही वाटलं तर मला फोन कर. सानिका चेक करून सांगायचं म्हणते. काजल चांदेकरांच्या घरी पोहोचते तर सोहम हा बाहेर गार्डनमध्ये एक छान चित्र काढत असतो. काजलला पाहून त्याला खूप आनंद होतो. तो विचारतो, काही खायला आणलंयस का, मला दे. परंतु काजल त्याला म्हणते, नाही, आधी घरच्यांना आणि मग तुला. या दोघांचं बोलणं सुरू असतं. तेवढ्यात रोहिणी हे पाहते आणि तिला वाटतं की नक्कीच या दोघांमध्ये काहीतरी चालू आहे, सोहम या काजलच्या प्रेमात पडलाय. हा विचार करून ती खूप खुश होते. श्रीला हे बिलकुल आवडणार नाही. त्याला मी जर सांगितलं तर बापलेकामध्ये भांडण होईल, मग तो या सोहमला घराबाहेर काढेल, माझ्या राहुलच्या वाटेतला आणखीन एक काटा कमी होईल असा विचार करून रोहिणी खूप खुश होते. त्यानंतर काजल ही घरामध्ये येते. घरात कुणीच नसतं म्हणून ती सोफ्यावर पाय वर करून बसते. इकडे रोहिणी ही श्रीजवळ येते आणि त्याला म्हणते, काय दिवसभर काम करत असतोस, आधी आपण किती मस्त बाहेर फिरायला जायचो, आजच्या दिवस काम राहू दे, आपण बाहेर फिरायला जाऊ. श्री सुद्धा हो म्हणतो आणि हे दोघेही बाहेर येतात. तर रोहिणी ही जाणून बुजून काजलला पाहून म्हणते, तुला सोफ्यावर पाय ठेवून बसायला लाज नाही का वाटत, तुझे पाय किती घाणेरडे आहेत, वरती पाय घेऊन का बसली? तर काजल म्हणते, आपण रस्त्याने चालतो तेव्हा पायाला घाण लागतेच ना, मग मी काय आणि तुम्ही काय? तर रोहिणी म्हणते की आम्ही चांदेकर आहोत, आम्ही गाडीने जातो. काजल हसू लागते. तर रोहिणी याचा मोठा इश्यू करते की तू माझ्यावर हसली, माझ्या घरात येऊन माझा अपमान करतेस. यावरून या दोघींमध्ये भांडण सुरू होतं. श्री म्हणतो, तुला संस्कारच नाही, तुझ्या बहिणींनी आमच्या दोन मुलांचं वाटोळ केलं आणि आता तू आलीस का? यावरून काजलला खूप राग येतो. तेव्हा श्री हा लगेचच सिक्युरिटीला बोलवायला सांगतो. तर रोहिणी ही स्वतःच म्हणते, मीच तिला घराबाहेर हकलते. तेवढ्यात कला, नैना सगळे तेथे येतात आणि कला रोहिणीला थांबवते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की रोहिणी ही काजलवर चक्क सोन्याची वस्तू चोरल्याचा आरोप लावणार. CCTVमध्ये असं दिसत असेल की जेव्हा सोन्याची वस्तू खाली पडली तेव्हा काजलने ती उचलली. यावरून अद्वैत सुद्धा म्हणेल की आपल्याकडे पुरावा आहे, काजलनेच वस्तू चोरली आहे असंच दिसतंय. परंतु कला म्हणणार की दिसतं तसं नसतं, मी सिद्ध करून दाखवेल की माझ्या बहिणीने चोरी केलेली नाहीये, नक्कीच मोठा गैरसमज झालाय. मग आता कला ही काजलला निर्दोष सिद्ध करू शकेल का, हे तर पुढील काही एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lakshmichya pavlanni या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.